सालापासून हा देश 17 लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं गेला. पण आज जाणीवपूर्वक आंबेडकरी चळवळीच्या मनामध्ये एक संशय निर्माण करण्याचा, संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न काही मंडळी त्या ठिकाणी करतायत. संविधान बदललं जाणार असे आवाज उठवले जाते. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमित भाई, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही सारेजण सांगतो, चंद्र सूर्य असेपर्यंत या देशातील संविधान अबाधित त्या ठिकाणी राहील. परंतु निवडणुकीच्या राजकारणासाठी, निवडणुकीमध्ये यश मिळवण्यासाठी समाजामध्ये आणि धर्माधर्मामध्ये अंतर निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जातो आहे. खरं तर निवडणुका येतात जातात, परंतु ज्या पद्धतीने आज आपण लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, ती बाब या देशाच्या दृष्टिकोनातून काही योग्य त्या ठिकाणी राहू शकत नाही. होय, या देशाला मजबूत सिद्धांत दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात.